एकदम तोंडाची चव वाढवणारी कच्च्या कैरीपासून आंबट गोड अशी चटणी आज आपण बनवत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी sushmadhumal, sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता उन्हाळा चालू झालाय आणि मग जेवणाला आपल्या चवच लागत नाही. मग अशा वेळेस आपल्याला वाटतं जेवणाबरोबर काहीतरी आंबट गोड असं तोंडी लावायला असावं. मग त्यासाठी मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे तोंडाची चव वाढवणारी कच्च्या कैरीपासून चटणी. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. आता उन्हाळा चालू झालाय आणि जेवणाला स्वाद नसतो, मग जेवणाला तोंडाला जरा चव येण्यासाठी आज मी तुम्हाला कच्च्या कैरीपासून चटणी करून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघूया. इथं मी कच्ची कैरी घेतलेली, एक कोथिंबीर घेतली, चार मिरच्या घेतल्यात हिरव्या मिरच्या, एक कांदा घेतलाय, थोडेसे शेंगदाणे घेतलेत कच्चे, एक चमचा जिरं घेतलंय, साखर घेतली एक चमचा आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर चला आपण कच्ची कैरीची आपल्याला चटणी करायची, त्यासाठी आपण पहिलं त्या जी कैरी घेतली तिचं साल वगैरे काढून ते जे बारीक तुकडे करून घेऊया. सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला कैरीचे साल काढून घ्यायचे. ही ही कैरी आहे ना अजिबात जास्त आंबट नसती, अशा पद्धतीची तुम्ही निवडा. तुम्हाला आंबट कैरीचं करायचं असेल तरी काही हरकत नाही, पण त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला साखरेचं प्रमाण वाढवावं लागेल. आता आपण ह्याची साल काढून घेऊया. बघू शकता इथं साल काढून झाली. आता आपल्याला बारीक चिरून घ्यायचंय. बघू शकता इथं मी आता आहे ना ह्या कैरीचं बारीक बारीक फोडी करून घेणार आहे. याच्यामधलं बी पूर्ण काढून टाकायची आपल्याला. आता आपल्याला ह्याच्या बारीक फोडी करून घ्यायच्या.
हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचे.
बघूया आपली इथं चटणी, बघू बघू शकता आपली इथं चटणी तयार झालेली. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया.
आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ती. हम्म, एकदम मस्त चटपटीत. बघू शकता इथं आपली कच्ची कैरीपासून आंबट गोड चटणी तयार झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल इतकी चविष्ट ही चटणी बनती. तुम्ही एक चपातीच्या ठिकाणी दोन चपाती हमखास खाणार ही माझी गॅरंटी आहे. नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल आणि तुम्ही बनवली की तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की ती कशी झाली होती. मी दाखवलेल्या कच्च्या कैरीची चटणीची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.